स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी रेसिपी दाखवते, ती म्हणजे भरलेली मिरची. ही पाव किलो मिरची घेतली मी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्याचे निम्मे कोथिंबीर, लसूण जिऱ्याची पेस्ट, हळद, तेल. हे बघा, मिरची अशी घ्यायची, तून याच्यातली पूर्ण बी काढून टाका. हे पहा, ती पोटाला त्रास होतो म्हणून ती बी पूर्ण काढून टाकायची. हे बघा, पूर्ण ओपन झाले. आता याच्यात आपण असं मीठ भरूया. हे पहा, अजून दाखवते. हे पहा, आता ही पूर्ण बी काढून टाका. त्याच्यातही आपण मीठ भरू. मीठ भरून झाल्यावर 5 मिनिटं ठेवून देऊ. हे बघा, आपण आता सारण बनवतोय. हे बेसन पीठ घेतलेलं आहे मोठी वाटी. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलंय. जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसर ठेवा. एक वाटी. त्याच्यानंतर कोथिंबीर, जिऱ्याची आणि लसणाची पेस्ट केलेली, जिरं लसूण वाटून घेतले मिक्सरला. चवीनुसार मीठ टाकतोय आपण. आपण मिरचीतही मीठ भरलेलं आहे, तर याच्यात थोडं प्रमाणात टाकूया. थोडी हळद, अर्धा चमचा हळद घेतली आहे, हे बघा. आणि 2 टीस्पून आपण तेल घेतोय, हे बघा.
मिक्स करूया. हे बघा, हे बघा, थोडं सुकं वाटतंय मिश्रण. अजून एक पळी तेल घेऊया. हे पहा, एक छोटा चमचा घेतलाय, छोटा चमचा. हे पहा, आणि त्याच चमच्याने आपण पाणी घेतोय. पाण्याची जास्त आवश्यकता नाहीये. हे पहा, हे बघा, असं पूर्ण ओपन करा आणि व्यवस्थित हे सारण असं दाबून भरायचं. हे पहा, हे बघा, मिरचीचं देठ असंच ठेवायचं, देठ नाही काढायचं. हे पहा, हे बघा, आपल्या मिरच्या आता पूर्ण सारण भरून तयार आहे. आता आपण फ्राय करून घेऊ. हे बघा, तवा ठेवलाय, तेल टाकते, एक मोठी पळी तेल टाकते. पूर्ण ब्रशने लावून घ्या. आता गॅस स्लो करा, स्लो तो मीडियम ठेवा. तुम्ही फ्राय पॅन असेल तुमच्याकडे त्याच्यातही तुम्ही ह्या मिरच्या ठेवू शकता. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही ही मिरची करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, पूर्ण तवा भरून आपल्या मिरच्या ठेवल्या गेल्या आहेत. तुम्हाला जर छोटी मिरची करायची असेल तर हे बघा, असे दोन तुकडे करायचे छोटे छोटे, तसेही तुम्ही करू शकता.
गॅस मीडियम ठेवा. अजून एक पडी तेल वरून असं थोडं सोडा आहे बघा. 5 मिनिटांनी पुन्हा चेक करूया. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. 5-5 मिनिटांनी चेक करूया. हे बघा, आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आपण आता खालची बाजूही शेकून घेऊ. हे बघा, हे बघा, आता आपण खालची बाजू शेकून घेऊ. 5 मिनिटं पुन्हा झाकून ठेवायचं ताट. आता 5 मिनिटांनी ते पूर्ण शिजून होतील.